सौमित्र बळे त्रिजगती नागवे बे रघुपती ते शक्ती प्रतिहत झाली माझी.
हो, कशामुळं माझा बंधू आता अतिशय दुःखावस्थेत आहे आणि मग माझ्या माझा जो पाठीराखा बंधू होता मूर्छित अवस्थेत, त्याच्यामुळं हे सुग्रीवा माझी शक्तीहीन झाली, मी पुढचं कार्य करू शकत नाही.
सौमित्र माझा प्राण, सौमित्र माझे जीवन, सौमित्रे मी सबळ झाले त्रिभुवनाक्रमी.
हो, प्रभू रामचंद्र राजा सुग्रीवासी बोलतात, लक्ष्मण बांधू माझा प्रेम प्राण आहे, लक्ष्मण बांधू माझी सर्व शांती सर्व लक्ष्मण आहे, मग सर्वस्व काही लक्ष्मण आहे. आणि लक्ष्मण बंधू आता मूर्छित अवस्थेमुळं अवस्थेत असल्यामुळं मी आता काही मात्र करू शकत नाही रे सुग्रीव.
सौमित्र माझी स्थिती गती, सौमित्र माझी ग्रती वृत्ती, सौमित्र माझी आढळ शांती त्रिशक्ती माझारी.
हो, ह्या त्रिजगात स्वर्ग मृत्यू पाताळात गती स्थिती वृत्ती जेवढं काय आहे ना ते माझ्या बंधू सौमित्रामुळे या. माझा बंधू आता मूर्छित अवस्थेत आहे, मी काहीच करू शकत नाही.
सौमित्र माझा जावा, सौमित्र माझा विसावा, सौमित्र माझा बोलावा, सौमित्र विना जीवा जीवा पण कायचे.
हो, माझ्या बंधूमुळं माझ्या जीवात जीव नाही किंवा सौमित्र माझं प्रेम आहे, ओलावा आहे, सर्वच काही माझा सौमित्र म्हणजे लक्ष्मण आहे, त्याच्याशिवाय मी काहीच करू शकत नाही सुग्रीवा.
सौमित्रे मोकलिता येता काही नाही मी रघुनाथ, जळो जळो हे जीवित अति निंदित लोकिकी.
हो, म्या ह्या जगात मी अति निंदनीय झालो का? अहो सो मी माझ्या बंधू सो लक्ष्मणाचं बरं वाईट झालं तर मला ह्या इथं ह्या त्रिजगाचं काही देणं घेणं नाही, काय नाही. मी माझा उभ्या उभ्या माझा प्राण बी सोडून देईल मला. अशा प्रकारे कोण हे प्रभू रामचंद्र राजा सुग्रीवासी बोलू लागले. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम प्रभू रामचंद्र भगवान की जय.
अतिउत्तम, धन्यवाद. पुढील वाचक हरिबाई गिराम मिरवट आणि सूचक आमचे गिरी महाराज आंबोजो आंबेजोगाईकर.
पंधरा का पंधरा. हरी हरी पुंडलिका वरद हरी विठ्ठल श्री गुरु ज्ञानदेव तुकाराम हरी हरी.
पुंडलिका
बिभीषणाचा ऋणी मी झालो शेकळ जनी, उतरण बोलावे वचनी लाजमनी वाटत.
रामचंद्र प्रभूंना प्रश्न पडलेले तर कारण हनुमंत आतापर्यंत आलेला नाही. आणि मग मी असणारा बिभीषणाला जे बोललेला शब्द असणारा त्याच्यात असणारा यशस्वी होतो का नाही की, कारण त्याला मी राज्य अर्पण केलेलं आहे असणारा लंकेचं राज्य राज्यधर करण्याचा शब्द दिलेला आहे, परंतु आता बोलायला सुद्धा लाज वाटू लागलेली आहे असं रामचंद्र प्रभू बोलू लागलेत. कारण माझा शब्द मी पाळू शकतो का नाही असा प्रश्न त्यांना पडलेला आहे.
तुझा शल सामर्थ्य तरी निवठो लंकानाथ, अभिषेकी शरणागत मजरून मुक्त तू करी.
आणि मग हे बिभीषण असणार मला ते शक्यच नाही म्हटले असणार, हे आता स्वतः असणार लक्ष्मण उठत नाही आणि त्या दृष्टिकोनातून असणारा हे लंकेचं राज्य तुला मी देऊ शकतो का नाही हा प्रश्न पडू लागलेला आहे.
तीच कोणी मी तुमचा कृत उपकारी जन्माचा, ऋणी आहे सखळांचा भौतवाचा काय बोलो.
आतापर्यंत जे असणार कार्य झालेलं आहे त्याच्याबद्दल असणार सगळ्याचाच मी ऋणी आहे. कारण आता मी माझ्याकडे शब्द नाही तर अशा प्रकारचं तुमचं जे कर्तृत्व आहे ते माझ्यासाठी पूर्णपणे करण्यात आलेलं आहे.
म्हणून घातले लोटांगण सुग्रीवा तुझे धरिले चरण, करावे किष्किंधा गमन विभीषणा समवेत.
त्यावेळेस रामाची अवस्था अशी झालेली, विकळ म्हणा मानसिक अवस्था झालेली असणारा, म्हणून असणारा हे सुग्रीवा तुझ्या पुढं लोटांगण असणारा माझं आहे आणि तू असणारा स्वतः इथून काढता पाय घे, स्वतः किष्किंधेला तू जाऊ शकतोस, कारण मी दिलेला शब्द शरणागताला पाळू शकत नाही.
कृपा करावी वानराशी, सुख द्यावे प्रजेसी, भोगी त्रिपुत्र राजाशी शरणागताशी कुडावी.
आणि विशेष म्हणजे असणार सगळे जे वानरगण आहेत त्यांना असणारा प्रतिपाळ करण्याचं तुझं कार्य आहे, त्यांना घेऊन जा किष्किंधेला. एवढंच नाही, ह्या शरणागत बिभीषण जो आहे तर त्याला सुद्धा असणारा व्यवस्थितपणे वागवत जा, कोडावत जा.
सौमित्रा वाचनी जाण माझे नवाचे ती प्राण, सौमित्र गेला मोकलून उभ्या उभ्या प्राण सांडीना.
वेळेवर सौमित्राला मी जिवंत करू शकत नाही, कारण हनुमंत जो गेलेला आहे तो काही वापस येण्याचे चिन्ह दिसत नाही. आणि म्हणून असणारा सौमित्र गेल्याच्या नंतर, लक्ष्मण मृत्यू पावल्याच्या नंतर मी उभ्या उभ्या असणारा माझा प्राण सांडून टाकीन, कारण मला हे यश येत नाही लक्ष्मण उठवण्याच्या दृष्टिकोनातून, म्हणून असणारा माझं सुद्धा काही खरं नाही, असं हातबल अवस्थेमध्ये रामचंद्र प्रभू बोलू लागले. तर
चेतवनी योगाग्नी देह जाळीने तत्क्षणी, लोकालोकी झाडा घेऊनी सौमित्राशी भेटेल.
आणि विशेष म्हणजे असणारा योगाग्नी चेतवीन असणारा हा देह असणारा जाग्यावरती जाळून टाकीन असणारा भस्म करीन, आणि जिथं कुठं असणारा सौमित्राचा प्राण गेलेला आहे तिथं जाऊन असणारा त्याला मी भेटेन.
जेथे गेला लक्ष्मण तेथे सोय जाईला, प्राण राती अर्ध क्षण करीन गमने सांगाते.
आणि मग जिथं असणारा लक्ष्मण गेलेला आहे असणारा ऊर्ध्वगमन जिथं कुठं त्याने केलेला आहे तिथं मी स्वतः जाईन आणि त्याला असणारा क्षेम वगैरे सांगन.
देवी सुख सकाट जड सर्वांगे माझी तेवी भरपळे, गात्रा विकड झाली सकळे, शरीर चळचळे कापता.
वा वा, क्या बात है, वा.
आणि विशेष म्हणजे माझे गात्र असणारे विकळ झालेले, जशा प्रकारे लाकूड धडधड धडधड जळत आहे तशा प्रकारे माझ्या शरीराची अवस्था झालेली आहे, अशी अवस्था माझी झालेली आहे असं रामचंद्र प्रभू बोलू लागले.
सुग्रीवा म्हणे रघुनाथा, हे बोलणे न घडे सर्वथा, तुझा विन राजे भोगिता माधोस माता वाजती.
आणि त्यावेळेस असणारे त्याचे जे असणारे साथीदार आहेत रामचंद्र प्रभूचे असणारे, ते बोलू लागलेले आहेत की हे रामचंद्र प्रभू, अशा प्रकारे तुम्ही असणारा निर्वाणीचं बोल बोलण्याची गरज नाही असणारा, कारण असणारा स्वतः हनुमंत गेलेला आहे आणि त्याच्यामुळं तो यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाहीये.
तुझा विन जे राजे भोगणे, ते जव्य भक्ष भक्षणे, तुझा विनिती सेवने मार्त गमने तो द्वसा.
सुग्रीव स्वतः असणारा बोलू लागलेला आहे असणारा, तुझ्याशिवाय असणारा हे राज्य भोगणं असणारा तो असणारा विषय भोगापेक्षाही वाईट अशा प्रकारची अवस्था आहे आणि मग तुला सोडून आम्ही कुणीच जाणार नाहीत असं असणारा सुग्रीव बोलू लागले.
तू
तर.
तुझा विन जो विषय भोग, तो जाणवा क्षय रोग, कैसा संसार स्वर्ग नरक भोगे भोगा.